दंगल सदृश परिस्थितीचा प्रयत्न. मागच्या वर्षापासून इतर मागासवर्गीयांवर द्वेषभावनेतून हल्ले वाढले आहेत. सध्या गावागावात मराठा ओबीसी आरक्षणावरून वाद लावणे सुरू आहे. दंगली घडतील असे वातावरण जाणीवपूर्वक निर्माण करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा पक्ष निरीक्षक सर्वजित बनसोडे यांनी नांदेड येथील पत्रकार परिषदेत वक्तव्य केले. या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष व पक्ष निरीक्षक ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नांदेड जिल्हाध्यक्ष राजेश्वर पालमकर, प्राध्यापक राजू सोनसळे, अध्यक्ष बनसोडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातली एक अत्यंत भयानक परिस्थिती, आरक्षणाचं राजकारण आणि त्या आरक्षणाच्या राजकारणातून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या समुदायामध्ये एकमेकाबद्दलचा पराकोटीचा द्वेष आणि पराकोटीचा राग, चीड निर्माण करणारी ही जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, मग तो वाद ओबीसी मराठा आरक्षणाचा असेल किंवा तो आदिवासींमधल्या वेगवेगळ्या जातींचा आरक्षणाचा वाद असेल, ह्या आरक्षणाच्या राजकारणाचा महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यांमध्ये अत्यंत वाईट परिणाम होत असल्याचा एक अत्यंत दुर्दैवी प्रकार नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्यातल्या पेवा या ठिकाणी एक मारुतीराव वारंगे नावाचे भोई समाजातील सामाजिक राजकीय कार्यकर्ते, सामाजिक प्रतिष्ठित कार्यकर्ते यांचा त्याच गावातल्या एका मराठा समाजातील तात्याराव जाधव नामक व्यक्तीने डोक्यामध्ये लोखंडी रॉड घालून त्यांचा हल्ला केला आणि दोन दिवसानंतर दुर्दैवानं याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मुलाने फिर्यादीमध्ये जो जबाब दिलेला आहे त्या जबाबामध्ये ही द्वेषातून कशा पद्धतीनं शिवीगाळ करून किंवा समाजाचा अपमानजनक शब्द वापरून कशा पद्धतीनं त्यांचा खून करण्यात आला अशी फिर्याद नोंदवलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना न्यायालयीन आणि पोलीस प्रशासनामध्ये जी मदत हवी आहे ती आम्ही मदत करत आहोत. पण यामध्ये आमचा हेतू स्पष्ट आहे की जो गावाखेड्यातला दहशतीमध्ये किंवा जातीय द्वेषामध्ये होरपळून निघणारा जो समाज आहे त्या प्रत्येक समाजाला त्याला संरक्षण देण्यापासून त्याच्या न्यायाची लढाई लढण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. हे प्रकरण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अत्यंत भयंकर आहे. अशी परिस्थिती मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या अनेक गावामध्ये दंगल सदृश जात आणि धर्माचं विष पेरलं गेलेलं आहे. हे थांबलं पाहिजे आणि हे लोकांना जातीच्या आणि आरक्षणाच्या नावाखाली जे भयंकर पद्धतीनं भडकवलं जात आहे हे महाराष्ट्रात थांबलं पाहिजे. निष्पाप लोकांचे याच्यातून बळी जातील, महाराष्ट्र फार वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागेल. म्हणून मारोतराव वारंगे या भोई समाजातील एका ओबीसी बांधवाची अशी निर्घृण हत्या ही महाराष्ट्राला, नांदेड जिल्ह्याला, आपल्या सगळ्यांना काळीमा फासणारी आहे, लाजीरवाणी आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे प्रकरण आम्ही न्यायाची लढाई म्हणून आम्ही पाहत आहोत. दोन समाजामध्ये हे जो तिढा निर्माण केला जात आहे हा तात्काळ बंद झाला पाहिजे आणि ज्या आपल्या न्यायिक भूमिका आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये, संसदेमध्ये, विधानसभेमध्ये आपण मांडा. पण जमिनी स्तरावर अशा प्रकारे जर आपल्याला परिणाम बघायला मिळत असतील तर हे महाराष्ट्रासाठी फार धक्कादायक आहे. मी फक्त एक माझ्यातली महत्त्वाची बाब आहे की ह्या प्रकरणातले जे मयत व्यक्ती आहेत ह्यांना यशस्वी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं आणि या हॉस्पिटलचं एक दिवसाचं बिल एक लाख अठ्ठावीस हजार रुपये बिल झालं. आणि मी स्वतः आणि आमचे जिल्हाध्यक्ष आम्ही त्या रात्री त्या कुटुंबाला, पीडित व्यक्तीला आम्ही भेट द्यायला गेलो. ते मृत्यूशी झुंज देत होते आणि मला फिर्याद दाखल करणारा जो विजय वारंगे नावाचा त्यांचा मुलगा आहे त्या मुलानं मलाही सांगितलं आणि पोलीस स्टेशनमध्ये हदगावच्या पी आय समोरही हा त्यांनी पूर्वनी जबाब दिलेला आहे की या प्रकरणामध्ये आपल्या शहरातले एक प्रतिष्ठित डॉक्टर आहे, डॉक्टर ऋतुराज जाधव. या डॉक्टर ऋतुराज जाधव यांनी तुझं एक लाख अठ्ठावीस हजार रुपयाचं बिल आम्ही माफ करतो, पण तू ही केस मागं घे, अशा प्रकारचं त्या पीडित कुटुंबातल्या फिर्यादी व्यक्तीला बोलणं ही अजून धक्कादायक आणि लाजीरवाणी बाब आहे. त्यामुळं खुनी आणि खुनी लोकांना हत्या करण्यामध्ये किंवा या प्रकरणामध्ये दृश्य अदृश्य, डायरेक्ट इनडायरेक्ट स्वरूपामध्ये जर अशा प्रकारची कुठून मदत होत असेल तर ही बाबसुद्धा अत्यंत धक्कादायक आहे, शर्मेची आहे. मला वाटतं की या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये असे प्रकार थांबले पाहिजे, हे विष बंद झालं पाहिजे आणि ती लढाई वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून लढणार आहे. वंचित बहुजन आघाडी वतीनं त्यांची न्यायालयीन आणि शासन प्रशासन दरबारी पाठपुरावा करून जे आम्हाला शक्य आहे ती पूर्ण त्यांची न्यायाची लढाई आम्ही लढणार आहोत आणि जिथं आम्हाला शक्य आहे, ज्या काही योजना असतील त्या योजनांच्या माध्यमातून त्या कुटुंबाला परत सुखरूप आणि चांगलं जीवन जगण्याचा मार्ग कसा मिळेल आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
आरक्षण बचाव यात्रा कुठपर्यंत आलेली आहे? नांदेड जिल्ह्यामध्ये काय तयारी आहे?
नांदेड जिल्ह्यामध्ये कदाचित जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही यात्रा पोहोचेल. त्याच्या संदर्भात पण आपल्या सगळ्या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पोहोचेल आणि आपल्या सगळ्यांना त्याचंही आम्ही निमंत्रण देऊ. आरक्षण बचाव यात्रेमध्ये सगळ्याच प्रकारच्या आरक्षणाच्या राजकारणाचं जे महाराष्ट्रामध्ये जे पेव फुटलेलं आहे किंवा सर्वसामान्य लोकांचं त्याच्यामधून जीवन अस्ताव्यस्त झालेलं आहे, या आरक्षणाच्या राजकारणाचे नकाब फाडून त्याचा वास्तविक मार्ग आणि त्याचा वास्तविक उपाय काय हे नेते बाळासाहेब आंबेडकर पूर्ण महाराष्ट्राला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत.
नांदेड जिल्ह्यात तयारी.
नांदेड जिल्ह्यात त्याची जे तयारी आहे, ऑगस्ट महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात जी आम्हाला तारीख मिळेल, हे एक दोन तारखा तारखा आमच्याकडे आलेल्या आहेत, पण त्याची डेट, एक्झॅक्ट डेट आणि टायमिंग आम्हाला कळाली की आम्ही सगळ्या पत्रकारांना बोलून त्याचं पण आम्ही माहिती देऊया. शासनाकडून मदतही नाही आहे, कुठल्या शासकीय प्रतिनिधीची भेट पण नाही आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमचं शिष्टमंडळ गावात त्यांच्या अंत्यविधीपासून, तक्रार दाखल करण्यापासून ते त्यांच्या बेवारस आणि उघड्यावर पडलेल्या कुटुंबाला आता कोणीही सहारा नाही आहे, कुठली जमीन नाही आहे, अत्यंत हालाकीचं जीवन जगणारा तो परिवार आहे, त्या परिवाराचं पुनर्वसन झालं पाहिजे, कारण तो जो बळी व्यवस्थेचा,
जातीच्या प्रतिष्ठेचा, जात आणि धर्माच्या ठेकेदारीतून जी द्वेष पसरलेला आहे त्याचा हा व्यक्ती बळी गेलेला आहे, त्यामुळे त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे.
माझ्याकडे तर अंदाजे जवळपास प्रत्येक विधानसभेतून ॲव्हरेज तीन चार तीन चार नाव आता पोहोचलेले आहेत, पण उत्तरमधून सगळ्यात जास्त पोहोचलेले आहेत. मी आकडा नाही सांगू शकणार, पण ताक ताकदीचे अर्ज आमच्याकडे पोहोचलेले आहेत. कवठ्या नवीन कवठा भागातील सप्त प्लाझा सप्तगिरी प्लाझा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सोळाच्या सोळा तालुके या तालुक्याचे आमचे महत्त्वाचे पदसिद्ध पदाधिकारी
यांच्यासोबत
प्रकाश आंबेडकर साहेब पक्षाच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांसोबत
होणार आहेत. ती पब्लिक मिटिंग नाही आहे, ती
संघटनात्मक एक
आढावा म्हणा, संघटनात्मक समीक्षा. आदरणीय नेते बाळासाहेब या बैठकीला येणार आहेत.
बाळासाहेब आंबेडकर.
पब्लिक मिटिंग नाही आहे, पण आमच्या संघटनेची ही इंडोर मिटिंग आहे, ती संवाद बैठक आहे एकोणीस तारखेला सकाळी अकरा वाजता.
ही सगळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर याचे निर्णय घेत असतात. एक निरीक्षक या नात्यानं मी सगळ्या नऊच्या नऊ विधानसभेमधल्या अनेक इच्छुक उमेदवारांशी मी संवाद साधलेला आहे. अनेक माझ्याकडे अर्ज आलेले आहेत, दिग्गज अर्ज आहेत. महारा नांदेड जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी धक्कादायक राजकीय निकाल देईल अशा प्रकारचे आमच्याकडे अर्ज, चांगले चांगले ताकदीचे अर्ज आलेले आहेत. योग्य वेळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर त्या उमेदवारी घोषित करतील.